नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त चटपटीत अशी मिरचीची भजी दाखवणार आहे. खूप छान ही भजी बनवून तयार होतात आणि मुख्य म्हणजे छान टिप्स दिलेल्या आहेत की आतमध्ये मिरची अळणी लागणार नाही किंवा खाताना ती वातड लागणार नाही. तर परफेक्ट मिरचीची भजी कशी करायची याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. गेल्या वर्षी मी मोठ्या साईजच्या मिरचीची स्टफ्ड भजी दाखवली होती, त्याची रेसिपीची लिंक हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला बेसन पीठ भिजून घ्यायचं आहे. एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धासा चमचा ओवा टाकून घेतला, चवीपुरतं मीठ घालायचं, त्यानंतर रंग येण्यापुरती हळद घालायची, जरासं लाल तिखट घालायचं आणि त्यानंतर सुकं साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता गाठी न होऊ देता पिठाच्या कसं भिजवायचं ते बघा. यामध्ये जरासं पाणी घातलं, हलकंसं मिक्स करून घेतलं, पुन्हा थोडंसं पाणी घातलं, चांगलं मिक्स करून घेते. आता हे घट्टसरच बॅटर अगोदर आपल्याला ठेवायचं आहे आणि ते चांगलं फेटत राहायचं आहे. यामध्ये जर चुकून काही गाठी झाड्या असतील तर त्या फुटल्या जातील. अगोदर एवढंच घट्ट पीठ ठेवून चांगलं फेटत राहायचं, म्हणजे छान स्मूथ असं बॅटर होतं. आणि त्यानंतर जसं लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आणि मग आपण छान याचं परफेक्ट बॅटर तयार करून घेऊयात. अजूनही घट्ट वाटते तर पुन्हा थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून इथे बॅटर तयार झालं आहे. तर बघा काय भारी क्रीमी, अगदी जसं चॉकलेटची क्रीम असते ना अगदी तसं हे बॅटर बनवून तयार झालं आहे. हे असंच बॅटर घट्ट असायला हवं, जेणेकरून मिरचीच्या वर छान बेसनचा कोटिंग येईल. आणि बटाटा वडे जर काढायचे असतील तर त्यासाठी सुद्धा इतपतच घट्ट हे मिश्रण असायला पाहिजे, म्हणजे छान कोटिंग येते बेसन पिठाची. तर असं बघा हे छान असं बेसन पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे आता साधारण ज्या तिखट कमी असतात पोपटी रंगाच्या त्या इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. सात आठ मिरच्या आहे, छोट्या साईजच्या आहे, यापेक्षा मोठ्याही साईजच्या तुम्ही मिरच्या घेऊ शकता. पण ही जी चटपटीत आपण भजी बनवतो ना यासाठी ह्याच साईजच्या मिरची योग्य आहे. आता मिरची स्वच्छ धुवून पाणी कोरडं करून घेतले, त्यानंतर मध्यभागी काप देऊन त्यातल्या बिया काढून घेतल्या. सर्व मिरच्या अशाच तयार करून घेते. आता यामध्ये स्टफिंग तयार करण्यासाठी एक छोट्या आकाराचा टोमॅटो आणि कांदा रफली चॉप करून जराशी कोथिंबीर टाकून आता चॉपरमध्ये छान बारीक करून घेते. चॉपरमध्ये काय ना खूप छान आपल्याला मस्त बारीक करता येतं जसं पाहिजे तसं, सुरणे कापण्यापेक्षा. तर बघा काय भारी कांदा टोमॅटो कोथिंबीर मस्त बारीक झालेली आहे. आता भजी काढण्यासाठी अगोदर एक मुख्य स्टेप आणि टीप म्हणजे ह्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. कच्ची मिरची बेसन पिठामध्ये बुडून त्याची भजी जर काढली तर मिरची मिरची जी आहे ना ती आतमध्ये कच्चीच राहते आणि फार आळणी लागते. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, मिरच्या अगोदर ह्या कापलेल्या तेलामध्ये व्यवस्थित छान तळून घ्यायच्या.
आणि त्यानंतर तळून झाल्या की यामध्ये आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. अगदी कच्ची मिरची तुम्ही जर बेसन पिठामध्ये बुडून आणि ती तळायला घेतली ना तर मिरची तळल्यानंतर आतमध्ये कच्चीच राहते. त्यासाठी छान मिरची अगोदर तळून घ्यायची, आतमध्ये मीठ भरायचं आणि छान चाट मसालासुद्धा वरतून स्प्रिंकल करून घ्यायचा आणि मग मिरची तळायला घ्यायची, म्हणजे ती छान लागेल भजी काढल्यानंतर. आता ही मिरची तयार झाली आहे तळण्यासाठी, तर बेसन पिठामध्ये अशी घोळून घ्यायची आणि मग बुडून आणि मग तळायला घ्यायची. अशी उभी धरायची म्हणजे एक्स्ट्राचं बेसन पीठ खाली निथरल्या जाईल आणि मग तेलामध्ये आपण एक एक मिरची आता सोडून ती छान खरपूस हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुमच्या इच्छेनुसार यामध्ये जर तुम्हाला आणखी वेगळं काही स्टफिंग हवी असेल तर तुम्ही बटाटा उकडूनसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा मोड आलेले कडधान्यसुद्धा यामध्ये तुम्ही स्टफ करू शकता. तर तळून मिरची तयार झालेली आहे. सर्वच मिरच्या मी अशाच पद्धतीनं तळून तयार केलेल्या आहे. आता ह्या मिरचीला मधोमध काप देऊन घ्यायची आहे. तळण्या अगोदर जरी आपण मिरचीला काप दिलेली असती तरी यावर बेसन पिठाची कोटिंग आल्यामुळे ती काप आता दिसत नाही आहे. तर मसाला यामध्ये स्टफ करण्यासाठी आपल्याला मिरचीला अशी मध्यभागी काप देऊन घ्यायची आहे. आणखी यामध्ये चटपटीत चव येण्याकरता जरासा लिंबाचा रस टाकून घेते, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि यामध्ये आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीचं मिश्रण आपल्याला भरून घ्यायचं आहे. याचबरोबर वरतून आता छान चटपटीत चवीसाठी चाट मसाला स्प्रिंकल करते आणि बारीक शेवसुद्धा तुम्ही टाकू शकता, जसं हवं तसं तुम्ही याला गार्निश करू शकता. वरतून जरासं चिली फ्लेक्स टाकलं आणि तयार आहे चटपटीत अशी Mirchichi bhaji. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.